नमस्कार शेतकरी मित्र आणि भगिनींनो, अजून देखील आपण लाडकी बहीण योजनेकरिता बॅ आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलं नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. सर्वात प्रथम मित्रांनो, तुम्हाला यासाठी गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती आल्यानंतर एन पी सी आय हे नाव सर्च करायचं आहे. N P C I search केल्यानंतर जी पहिलीच वेबसाईट येईल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. सर्वात प्रथम तुम्हाला N P C I open केल्यानंतर हा पहिलाच ऑप्शन असेल मित्रांनो, कन्झ्युमर. कन्झ्युमरवरती क्लिक करा आणि येथे लास्टला बघा आधार सीडिंग एनेबल, त्यावरती क्लिक करा मित्रांनो. प्रथम इथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. ही प्रोसेस फक्त आठ मिनिटात करायची आहे मित्रांनो. वरती आपण पाहू शकता रेडमध्ये टायमिंग चालू आहे. तर इथं सर्वात प्रथम आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधार सीडिंग करायचं आहे मित्रांनो. इथं आपल्या बँकेचं नाव टाका. फ्रेश सीडिंगवरती क्लिक करा मित्रांनो. अकाउंट नंबर इथे टाकायचा आहे आणि कन्फर्म अकाउंट नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे टिक मार्क द्यायची आहे, म्हणजे परमिशन द्यायची आहे त्यांना. आणि त्यानंतर इथे कॅपचा भरून प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. चोवीस तासात तुमचं आधार सीडिंग कंप्लीट होऊन जाईल मित्रांनो. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी ॲग्रीवाडाला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.